हळुवार खरी मीही आता जगू लागले, हळुवार खरी मीही आता जगू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. कुणी जवळ करुनी दूर करे काय सांगणे, कुणी आस देऊन दुःख देते काय बोलणे. जगणे जरासे आज स्वतः शोधू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. कुणी हाक दिली तरीही नको आज ती मला, कुणी साथ दिली तरीही नको आज ती मला. चुकता जराशी चुकता जराशी त्यांचे रूप कळू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. स्वार्थात असे दडली त्यांची नजर सांगते, अर्थात असे काही त्यांचे मनही बोलते. मी हेच सर्व काही आता जाणू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. जे सत्य कळे प्रत्येका कधीतरी असे, जे सत्य गवसता सुखाचा मार्ग दिसत असे, ते सत्य मला या जीवात खुणवू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. ही यात्रा असे एकली अन एकटीच मी, ही यात्रा असे एकली अन एकटीच मी, सन्मार्ग निवडुनी करावी पूर्ण रोजही. निजता हसून निजता हसून समाधान दिसू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. भगवंत असे मनी भगवंत मनी तू, भगवंत असे मनी भगवंत मनी तू, तो स्मरे तुला रोज नाम घे तयाचे तू. नाते अनंत जन्मांचे कळू लागले, नाते अनंत जन्मांचे कळू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले. हळुवार खरी मीही आता जगू लागले, माझ्या जीवात मीच भान हरपू लागले.